रामकृष्ण हरी. कसा सुरू आहे तुमचा दिंडीचा प्रवास?
रामकृष्ण. एकदम आनंदात आहे, मजेत आहे.
इथं हातात घेता का? वार. आवाज आहे ना, हातात हातात घ्या, मला अंदाज. हा, हातात धरा. इथं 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 तोंडापाशी धरा. हा, तसं. हा, बोला. कसा सुरू आहे पंढरपूरचा प्रवास?
आनंदी आहे.
बर.
अं,
तुमचं गाव कोणतं, नाव काय, किती वार आहे?
ना हे जयवंत शिंदे वानरप्रेमी, वानर प्राणीमित्र, निसर्गप्रेमी बोलतात.
बर.
तर राहणार कोरेगाव, केदारेश्वर रोड, कळकाई गल्ली, सातारा जिल्हा, महाराष्ट्र, कोरेगाव.
बर.
तर हे मला आता बावीस ते तेवीस वर्षे दिंडीमध्ये झालेले आहेत, पायी पायी वारी. तर हे दिंडी सोहळा असा आहे की ह्याच्यामध्ये मला म्हणजे अं, ह्या सेवेमध्ये आणि माझी जी मेन सेवा आहे, मी जी करतो ते मेन सेवा म्हणजे सर्व प्राण्यावर प्रेम करणारे व सर्व जीवाला आनंद देणारे व सर्व जीवावर सेवा करणारे. तर ही माझी सेवा आहे जगाच्या कल्याणकारी व कल्याणासाठी आहे. तर माझ्याकडे लोक येतात, विचारतात मला, आपण हे सेवा करता, कशी करता काय, आणि आपचा बिझनेस काय आहे, तुमचा व्यवसाय काय आहे, असे मला लोक विचारतात. तर ही सेवा जी आहे माझी, ते एकोणीसशे सत्त्याऐंशी सालपासून हे जयवंत शिंदे सेवा करत आले. तीनशे पासष्ट दिवस ते चौसष्ट दिवस असा माझा सेवेचा नेम आहे. कितीही ऊन वारा पाऊस असला तरी माझा सेवेचा कधी नेम चुकत नाही. आणि हे चालण्याचं माझं रनिंग कोरेगाव ते रेल्वे स्टेशन व दिंडी पायी पाय, तर दीड हजार किलोमीटर माझं वर्षाचं रनिंग चालण्याचं आहे. तर मला लोक विचारतात, तुमचा बिझनेस काय, व्यवसाय काय, तुमचं घर कुठे आहे, तुम्हाला कसं परवडतंय, तुम्ही कुठून आणता, तुम्हाला मुलं किती, तुम्ही संन्यासी आहे का, तर हेच लोक मला विचारतात. तर मी लोकांना सांगतो, तुमच्या मुलाबाळाचं कल्याण करून घ्यायचं तर माझे विचार ऐकून घ्या, तुमचे विचार बाजूला ठेवा. पहिल्यांदा स्वतःचे विचार बदला, तुमचं नशीब बदलेल, सोच बदला, भाग्य बदलेल. आणि जो समज आहे तुमचा तो गलत आहे. तुम्ही नाही म्हणला तर मी सिद्ध करून दाखवणारा व्यक्ती आहे. तर हे लोक मला विचारल्यानंतर तर मी लोकांना सांगतो, जयवंत शिंदे वानरप्रेमी, वानर प्राणीमित्र, निसर्गप्रेमी यांच्या बँकेत पैसे ठेवत असतात. तुम्ही सर्व लोक तुम्ही स्वतःच्या बँकेमध्ये पैसे ठेवता, एवढाच फरक आहे. ओळखा काय सांगितलं. तर माझी सेवा माझ्या घरामध्ये हे वानर सेना म्हणजे मंकी म्हणजे साक्षात बजरंगबलीचा अवतार, हे बजरंगबली येतात माझ्या घरी, ह्यांना भोजन करून हे नित्यनेमानं भोजन करून जातात. तर माझे आई वडील हे स्वर्गवासी झाले होते.
त्या टायमाला हे वानर सेना म्हणजे मंके आणि वानर सेना तर हे घरी येऊन त्यांनी माझं सांत्वन केलेलं. तर त्या टायमाला तिसऱ्याला पाहुणे रावळे जे येतात तर ह्या सर्वांनी पाहिलेलं. तर तिथे एक असा चमत्कार घडलेला, असा चमत्कार घडलेला त्या ठिकाणी.
जवळ धरा, जवळ धरा. अजून
तर पाहुणे रावळ्याला आले तिसऱ्याला, तर त्या वानर सैन्य मालकांना केळी वगैरे द्यायले, तर त्यांनी ते अन्न ग्रहण केलं नाही आणि ते माझ्यापाशी माझं सांत्वन केलं, दुःखात सामील झाले. म्हणजे मी पण त्या टायमाला दुःखातच होतो, पण त्यांनी अन्न काही ग्रहण केलं नाही. पण त्या टायमाला मी पाहिलं तर हे वानर सैन्यापासून मला ज्ञान प्राप्त होतं काय, तर मला असं त्यांच्यापासून ज्ञान प्राप्त झालं.
बरं, असू द्या, आता तुमचं नाव आणि मोबाईल नंबर शेवटचं सांगा महत्वाचं.
तर तर मी घरामध्ये घरा दोन मिनिटं घरा घरामध्ये हे घरातले माणसं एक तीन दिवस उपाशी राहत नाहीत, पण ते वानर सेना त्या दिवशी उपाशी राहिले, म्हणजे त्यांनी त्याग केला त्या टायमाला. तेव्हा मला एक ज्ञान प्राप्त झालं. तर भगवान क्या कहते हैं, इस जग में खुद भूखा रह के दूसरे को भोजन खिलाता है, वही मेरा भक्त जिंदगी में सफल होता है. तर आपल्याला जीवनामध्ये भक्तीला मार्ग जर प्राप्त करायचा असेल तर भगवंताने सांगितले, जब तक इस जग में नेम नहीं तो प्रेम नहीं, जब तक नेम नहीं तो प्रेम नहीं. तर मी पाचगणी महाबळेश्वरला सेवेला जातो, रामनवमी, हनुमान जयंती, माझ्या सेवा अशा बऱ्याचशाच आहेत. माझी सेवा सर्व प्राणी मात्रावर आहे. कावळ्याची सेवा आहे, कुत्र्याची सेवा आहे, मांजराची सेवा आहे, गायची सेवा आहे, बैलाची सेवा आहे, मांजराची सेवा आहे, गाढवाची सेवा आहे, साळुंकीची सेवा आहे, मुंगीची सेवा आहे, मुंगळ्याची सेवा आहे. अनेक जे प्राणी येतात माझ्याकडे. म्हणून जयवंत शिंदे दो ही काम करते इस जग में, प्यासे को पानी पिलाते और भूखे को भोजन खिलाते. तर माझ्यातनं कुठलाही एकही प्राणी कधी उपाशी जात नाही. तर हे जयवंत शिंदे हे नित्यनेम कधीही सोडत नाहीत. तर जे जयवंत शिंदे राहणार कोरेगाव.
मोबाईल नंबर सांगा की.
मा- माझा नंबर शहाण्णव झिरो चार बारा झिरो सहा तेवीस, बहात्तर शहात्तर छत्तीस झिरो सहा आणि तेवीस.
धन्यवाद.
जय जय हनुमान, जय शनिदेव.